एकोणीशे त्र्याण्णव ला जे माझं ऍक्सिडेंट झालं ते स्टोन ही झालेलं आहे एवढे नव्हतोच आम्ही आम्ही करवंट्या जाळून पण आम्ही जेवण मी उभे असताना माझा पदर त्या स्टोववरती पडला आणि त्यामुळे तो मी असं हे करतो स्टोव्ह उडाल्यानंतर तो स्फोट झाला खोटा आहे सगळं जे काय राजकारणासाठी तुम्ही फॅमिलीचा उपयोग करायला नाही पाहिजे असं मला वाटतं काल त्यांनी जे आरोप केलेले आहेत म्हणजे आमच्या कुटुंबावरच म्हणेल मी साहेबांवर जे केलेले आहेत ते फार चुकीचे आरोप आहेत एकोणीसशे ला जे माझं ऍक्सिडेंट झालं ते स्टोनही झालेलं आहे आणि तेव्हा असं काही नव्हतं आमच्याकडे गॅस लाईन आहे आमच्याकडे सिलेंडर आहेत आम्ही एवढे श्रीमंत नव्हतोच आम्ही तेव्हा आम्ही करवंट्या जाळून पण आम्ही जेवण केलंय असं नाही तर एवढ्या मीडियामध्ये येते की स्टोनही कसा आमदाराच्या घरी स्टोव कसा असू शकतो ते स्टो होते आणि गॅस पण नव्हता स्टोअर पण करत होत्या बायकाच्या वेळेला आणि ते मी करत होते आणि मी उभे असताना माझा पदर त्या स्टोववरती पडला आणि त्यामुळे तो मी असं हे करतो स्टोव उडाल्यानंतर तो स्फोट झाला आणि त्याच्यातही मी भाजले आणि मग तशीच गाडी करून आम्ही खेळून जसलोकला आलो आधी आम्ही ते पण आलो कांदिलीच्या हॉस्पिटलमध्ये आलो कांदिलीवरून सांगितले की डायरेक्ट तुम्ही जसलोकला घेऊन जा आणि तिथे जसलोकला मी दोन महिने ऍडमिट होते माझ्या बाजीच्या रूममध्ये साहेब होते आणि त्यांनी असं करायचे शक्यच नाही ना आणि ते का असं करतील आणि वाचवाय मग असं केलं असं ते वाचवायचं प्रयत्न करणार नाही ना आणि मी अमेरिकेपासून त्यांनी फिरलं असं नाही की असं हे केलं आणि स्वतः त्यांनी वाचवताना त्याचा हात पण भाजलेला आहे आणि हे असं हे राजकारण फार म्हणजे चुकीचं मी कधी मी आज पहिल्यांदा तुमच्या मीडिया समोर आले मी कधी मला हे राजकारण कधी माहीत नव्हतं कधीच आम्ही नाही आम्ही दोघं आम्ही समच्या घरात चर्चा करतो पण आज मुलगा झाला शिवाय हे झाले हे असं करण फार चुकीचं वाटतंय मला म्हणून मी आज सांगितलं मी बोलते मला यायचं होतं मीडिया समोर मी आले आता त्या प्रतिक्रिया ये येतील की आता बायकोला आणली नाही त्यांनी हे केलं पण हे चुकीचं आहे मला सांगावं वाटलं म्हणून मी सांगते तुमचा सा प्रश्न आहे काय तुम्ही द्यायचं ते उत्तर म्हणजे आणि मी मीडियामध्ये पण असं एवढं पसरवू नका ते म्हणजे कुटुंबाला पण त्रास होतोय तुमचे ते स्टेटमेंट जे येत आहेत ना जे पब्लिक बोलते ते वेगळं आहे पण तुम्ही जो घालताय प्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये फार चुकीचं आहे ते एखादी एवढी बदनामी तरी करू नका ना तुम्ही त्याच्यामध्ये बघ बघा काय बोलतायत ते आणि खरं ते आहे का परिस्थिती हे पण विचार करा आम्ही पण फेसबुक तर आम्ही पण बघतो आम्हाला खूप त्रास होतो याचा म्हणून सॉरी मी हे पहिल्यांदा मी तुमच्या मिळायचं म्हणाले पण असं काही झालेलं नाहीये आणि आमचं त्याच्यानंतर आम्ही आता आमच्या लग्नाला आमच्या पंच सत्तेचाळीस वर्ष झाली असं नाहीये ना हे खोटं आहे सगळं जे काय राजकारणासाठी तुम्ही फॅमिलीचा उपयोग करायला नाही पाहिजे असं मला वाटतं काय म्हटली राजकारण करण्यासाठी तुम्ही दुसऱ्यांच्या फॅमिलीचा विचार होता तुम्ही फॅमिलीला येतो मग तुमचे वाचके पुढे बाजू घेण्यासाठी आणि हे भोवायला लागतील ला। अनिल मी माझी मिसेस अनिल बाबूच्या विधामध्ये न्यायालयात जाणार त्यांनी नाहक आमची बदनाम केली माझ्या पत्नीची बदनाम केली नाहक बदनामी केली मी जर अभिडू देतोय करून घेतो आम्ही आणि आम्हीच काय कुणाच्याही बायका मुलांच्या बाबतीमध्ये असं नका नाका म्हणून हा कुठला प्रकार काढला तुम्ही नवीन हे एखाद्या बाईला तुम्ही बदनामच करून टाकली तिला आत्महत्याच करत होते ती ह्याचसाठी लागे पुढे भंगण्यासाठी म्हणजे उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी काय बाळासाहेब हे शिकवलं का तुला तू शिवसेने काय असा रे बाळासाहेब असते ना आता लाच घातली असते बडे लाच लाच घातली असते आणि म्हणून मी आपल्या एवढं सांगतोय आम्ही सलमान जगलोय तो आमच्या त्याविषयी अमावस्याचा दिवस होता मला अजून आठवतोय अमावस्यचा दिवस होता काळा दिवस होता आमच्यासाठी तो आणि मी संघर्ष करून तिला जेवण ठेवला तू काय मला सांगतोस माकडा तू काय सांगतोयस आणि अनेक कुटणीस माझ्याकडे आहेत त्यांनी म्हटलं काल पी मध्ये अनेक कुठणीच माझ्याकडे आहेत अनेक कुटणीस तर मी झोपलो होतो माझी लहान मुलगी तेवढं आता लग्न झाली ती लहान होती सात आठ वर्षाची ती धावत मॅड आली तिने मला उठवलं आणि मी विझवली बायकोला पाणी टाकून बाकी चौथा माणूस कोण नव्हता तिथे तू साक्षीदार काय सांगतोस मागड आहेत म्हणून दहा दाख खोटं बोलतोय हा दादा तो बोलतोय महाराष्ट्राची जनता याला कधी माफ करणार नाही आणि मी न्यायालयात जाणार मी न्यायालयात जाणार मग याची किंमत काय लावायची तुम्ही ठरवीन